शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
गोवंश जनावरांची कत्तल करून मांसची विक्रीकरिता वाहतूक करणारे इसम जेरबंद. गुन्हेशाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरची कामगिरी. त्या अनुषंगाने दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी युनिट क्रमांक एक नाशिक शहर विलास चारोस्कर पानवळ यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की उस्मानिया चौकाकडून द्वारका बाजूकडे जाणाऱ्या रोडवर नाशिक येथे एक रिक्षा क्रमांक एम एच पंधरा झेड पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी यामध्ये गोवंश जातीचे जनावराची कत्तल केलेले मांस विक्रीकरिता जाणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी गुन्हेशाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक एक पथकाने उस्मानिया चौकाकडून द्वारका येथे सापळा लावून रिक्षा क्रमांक एम एच पंधरा झेड पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी या रिक्षामधील इसम नामे फ महार फैयाज अन्सारी भद्रकाली यास ताब्यात घेतले. त्याचे ताब्यातील रिक्षामध्ये सदरचे गोवंश जनावरांचे सुमारे एकशे पासष्ट किलोग्रॅम मांस मिळून आल्याने ते ताब्यात घेतले. त्यावर पंचनामा करून वाहनासह एकूण एक लाख तीन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सदर इसमाविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम कायदा अन्वये मुंबई नाका पोलीस ठाणेस फिर्याद देऊन सदर इसमास पुढील कारवाईकामी मुद्देमालासह मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. Team Vision News Nashik.